मंडळी, मी आले गावी. एकदम फ्रेश वातावरण आहे गावचं आणि सध्या शेतात आलेली आहे आणि आपल्या शेतात पेरलेलं आहे सोयाबीन. हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण शिवार थोडा थोडा हिरवा हिरवळ झाला, हिरवा झाला आहे, म्हणजे पाऊस थोडा पडून गेलेला आहे आणि सोयाबीन अगदी थोडं थोडं उगवलं आहे, छोटं छोटं आहे सध्या तरी. आणि तिकडे ऊस आहे, ऊसाचं पीक आहे सध्या तरी उभं, म्हणजे आपल्या शिवारात बघायचं म्हटलं तर. आणि लिंबोनीला लिंबू भरपूर लागलेत, खूप लागलेत अक्षरशः. फुलं आणि फळ तेवढंच आहे बरोबर. आता तुम्हाला दाखवायचं कसं दाखवू, खूप वर आहेत. उन्हाळ्यात तर अक्षरशः 10 रुपयाचे 2, 10 रुपयाचे 3 असे करून लिंब खाल्ले आपण शहरात. पण इथं भरपूर असं शेतात कुणी नसल्याच्यानंतर पडतात सुद्धा हवेनी आणि पडलेले मग घेऊन जाते मी. पण आता काय जास्तीचे एकदम किती खाणार ना, एकच झाड आहे पण भरपूर येतात लिंब त्याला. कसं आहे बघा, मस्त हिरवा हिरवा शिवार फुलला आहे तिकडे त्या साईडला, खूप लांब आहे. तिकडे जांभळीचं झाड पण आहे, खूप जांभळं येतात त्याला. नंतर जाणार आहे मी. तर काही म्हणा, शहरात दरवाजा बंद करून गुदमरून बसण्यापेक्षा ना गावी एकदा तरी येऊन अशी फ्रेश हवा घ्यावी असं मला वाटतं. आणि मी खूप प्रसन्न होते एकदम, सगळं टेन्शनच निघून जातं काय असेल नसेल आयुष्यातलं ते, छान वाटतं. आणि एक नवनवीन व्हिडिओ बनवायला पण मला एक संधी मिळते. प्रत्येकजण इथे कसा वागतो, कसा राहतो तेही माहीत पडतं, म्हणून मला व्हिडिओ बनवायची संधी मिळते. चला बाय. आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा जर व्हिडिओ आवडला तर. नाही आवडला तर नका करू, जाऊ द्या, काही हरकत नाही. आपल्या ताईला सपोर्ट करायचा प्रयत्न करा फक्त, एवढंच म्हणणं आहे माझं. चला बाय, धन्यवाद.